जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्हाला असं वाटतं का की राग तुमच्यावर ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुमच्या कंट्रोलमध्ये काहीच नाही आहे? तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग राग ह्या भावनेला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. Let's assume की हा वरती दिसणारा जो भाग आहे तो तुमचा राग आहे. ते म्हणजे चिडचिड, ओरडणं, त्रास करून घेणं. पण खऱ्या भावना त्याच्या खाली लपलेल्या असतात, जो आपल्याला दिसत नाही. तर खाली नेमक्या कोणत्या भावना लपलेल्या असतात? ते असू शकतं दुःख, कारण आपल्याला मे बी कोणी महत्त्व देत नसतं. भीती, एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती गमावण्याची, एकटं किंवा नकारल्यासारखं वाटण्यामुळे येणारी उदासी, आपल्याकडून काही चूक झाली असेल तर अपराधीपणाची भावना, आपण पुरेसे नाही आहोत असं वाटून लाज वाटणं किंवा काहीच नियंत्रणाखाली नसल्यासारखं वाटणं म्हणजेच असहाय्यता. सो ह्या मागे दडलेल्या भावना आपल्याला समजत नाही, कारण राग आपल्याला ताकदवान आणि सुरक्षित वाटून देतो. राग हा बॉडीगार्डसारखा येतो या सगळ्या लपलेल्या भावनांपासून आपल्याला वाचवण्यासाठी. पण एक चांगली गोष्ट आहे, यावर आपण काम करू शकतो. राग तर येणारच आहे, बट सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या रागाच्या मागे नक्की कोणती भावना दडलेली आहे हे आपण समजून घेणं. जर तुम्हाला रागाला आणखीन समजून घ्यायचं आहे तर पार्ट टू व्हिडिओसाठी वेट करा.